आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
इंदिरा गांधी मातृत्व सहयोग योजनेविषयी माहिती. गर्भवती महिलेला शासन देणार 2 हप्त्यात एकूण 6,000 रुपये. आपल्या देशातील सरकार येथील माता आणि तिच्या बालकांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी, त्यांच्या हितासाठी वेगवेगळ्या कल्याणकारी योजना राबवित असते. इंदिरा गांधी मातृत्व सहयोग योजना ही महाराष्ट्र सरकारने गर्भवती तसेच स्तनदा महिलांच्या उत्तम आरोग्यासाठी सुरू केलेली अशीच एक महत्त्वाची योजना आहे. इंदिरा गांधी मातृत्व सहयोग ही योजना महाराष्ट्र राज्यातील महिला व बाल विकास विभागाच्या वतीने राबवण्यात येत आहे. ज्या महिलांच्या घरात कोणी कमवता मोठा व्यक्ती नाहीये किंवा ज्या महिलांची आर्थिक परिस्थिती गरिबीची आहे, अशा महिलांना गरोदरपणापासून गरोदरपणाच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत आपला रोजगार टिकवून ठेवण्यासाठी आपले उत्पन्न कमी होऊ नये यासाठी नियमितपणे आपले काम करत राहावे लागते. त्यामुळे गर्भवती महिलेच्या वजनात विशेष वाढ घडून येत नाही, कारण या महिलांच्या प्रसूतीनंतर शरीर साथ देत नसताना देखील कामाची सुरुवात करावी लागते. त्यामुळे गर्भवती महिलेचे शरीर पुन्हा पुन्हा पुनरावस्थेत यायला अडचण निर्माण होतेच. शिवाय त्या गर्भवती महिलेला तिच्या नवजात जन्मलेल्या बालकाचे सुरुवातीचे 6 महिने इतक्या कालावधीपर्यंत स्तनपान देखील व्यवस्थित करता येत नसते. याचकरिता गरोदरपणात गर्भवती महिलांना विश्रांती प्राप्त व्हावी, तसेच त्यांच्या उत्पन्नात कुठलीही घट होऊ नये, तसेच त्यांना गरोदरपणात विश्रांती दरम्यान आपल्या बुडलेल्या वेतनाची मजुरीची नुकसान भरपाई देखील प्राप्त व्हावी. तसेच गर्भवती स्तनदा महिलांच्या तसेच तिच्या बाळाच्या आरोग्याच्या तसेच आहाराच्या दर्जात सुधारणा व्हावी म्हणून महाराष्ट्र सरकारने इंदिरा गांधी मातृत्व सहयोग ही योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यातील गर्भवती तसेच स्तनदा महिलांना गर्भावस्थेत तसेच स्तनपान कालावधीमध्ये वेतन नुकसान भरपाई म्हणून रोख रक्कम दिली जाते. यासोबतच गर्भवती तसेच स्तनदा महिलेला पोषक आहार उपलब्ध करून देऊन गर्भवती स्तनदा महिला तसेच तिच्या बाळाची आरोग्याची स्थिती सुधारण्यासाठी प्रयत्न केले जातात. इंदिरा गांधी मातृत्व सहयोग योजनेचा लाभ प्राप्त करण्यासाठी फक्त गर्भवती तसेच स्तनदा महिलेला योजनेअंतर्गत आपल्या नावाची नोंदणी करावी लागते. यानंतर गर्भवती तसेच स्तनदा महिलेला राज्य शासनाच्या वतीने 2 हप्त्यात एकूण 6,000 रुपये इतकी रक्कम दिली जाते.
प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर, शासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागे, विजापूर रोड, सोलापूर. Mobile number 9850363202. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.